दोन वाजेच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांना सावदा शहरात बनावट नोटा बाळगणारे इसम येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून वरिष्ठ अधिकारी महेश्वरी रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव अशोक नखाते, अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव राजकुमार शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी मुक्ताईनगर भाग यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी त्यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक राहुल सानप, सहाय्यक फौजदार संजय देवरे, police head constable Sanjeev Chaudhari, police head constable Umesh Patil, police head constable Yashwant Tahakale, police head constable Kiran Patil, police Naik Nilesh Baviskar यांच्या पथकानं सापळा रचून शिताफीनं सावदा शहरात बनावट नोटा बाळगणारे दोन संशयित नावे शेख आरिफ शेख फारुख, अजहर खान अयूब खान, दोघे राहणार ख्वाजानगर, सावदा, तालुका रावेर यांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून भारतीय चलनासारख्या दिसणाऱ्या शंभर रुपये दराच्या शहात्तर चलनी नोटा व एक मोटरसायकल असा एकूण सदतीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून आरोपितांना अटक करण्यात आली आहे. दोघांचा सहकारी असलेला एक आरोपीचा शोधासाठी पोलीस पथक रवाना करण्यात आलंय. सदर प्रकरणाचा सखोल तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सावदा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अमोल गर्जे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.